उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. मित्रांनो, तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवचतो? तो कधी तुमच्या चुका काढतो, कधी पब्लिकमध्ये अपमान करतो, असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य खचवत राहतो आणि मग तुमचं मन म्हणतं की रिझाईन कर, या नरकातून बाहेर पड. पण थांबा, या लोकांचा बदला शांतपणे घ्यायचा असेल तर शहाणपणाने शांत डोक्याने विचार करा. कारण शांत राहणे म्हणजे कमकुवत असणं नाही, तर शक्तिशाली असणं आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा जबरदस्त उपाय जे वापरून तुम्ही टेन्शन देणाऱ्यांचा न बोलता गेम ओव्हर करू शकता. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी एक असा उपाय सांगितलेला आहे जो फक्त मोठ्या लोकांनाच माहीत आहे, सामान्य लोकांना याबद्दल माहीत नाही. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लव्ह you जिंदगी असे टाईप करा. मित्रांनो, जे लोक तुम्हाला टेन्शन देतात, त्रास देतात, तुमचं मनोधैर्य तोडतात, ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात, तुम्हाला थांबवण्यासाठी. ते तुमच्या स्वप्नावर प्रश्नचिन्ह टाकतील, तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलतील. पण लक्षात ठेवा, जे तुम्हाला तोडू पाहतात ते तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात. तुमचं काम, प्रयत्न, शिस्त आणि चिकाटी हे शस्त्र आहे. कल्पना करा, एकदा एखादा गरुड आकाशात झेप घेतोय आणि खालचं कावळ्यांचे टोळकं त्याच्यासाठी कुरघोडी करते. अशा वेळी गरुड काय करेल? तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही, तर तो आकाशात आणखी उंच भरारी घेईल. तसंच तुमचंही असावं. टेन्शन देणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखरावर घेऊन जा. तुमचं उंच जाणं हेच त्यांच्या खाली राहण्याचं कारण बनेल. मित्रांनो, कधी कधी उत्तर न देणं हेच सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं. जेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक चिडवतं, टोचतं, डिवचतं आणि तुमचं संतुलन ढासळवण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल, वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल.
पण जर असं तुम्ही न करता पूर्णपणे शांत राहिलात, हसून दुर्लक्ष केलं आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात तर ते अक्षरशः हादरतात. मराठीमध्ये एक म्हण आहे, गाढवावर नाराज होऊन सिंह ओरडत नाही, कारण सिंहाला माहीत असतं की त्याची ताकद ओरडण्यात नाही, शांततेत आणि एकाग्रतेत आहे. त्याला गाढव काय करतोय यानं काहीही फरक पडत नाही, कारण त्याचे लक्ष वेगळे असते. तसं तुमचंही असावं. जे लोक तुमच्यावर टीका करतात, तुम्हाला दुखावतात, त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयावर तुम्ही लक्ष केंद्रित करा आणि भगवंत तुमच्या पाठीशी आहे, मग तुम्हाला कोणालाही घाबरण्याचे कारण नाही. विश्वास असेल तर भगवंत माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, टेन्शन देणारे लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देता. तुमच्या मनात जर त्यांचं म्हणणं, त्यांनी केलेल्या टीका किंवा त्यांचे वागणे महत्त्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचं आत्मभान, आत्मविश्वास आणि निर्णयशक्ती खाऊ लागतात. पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली की दुसऱ्याच्या बोलण्याचं मोल आपोआप कमी होत जातं. मित्रांनो, सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का? नाही ना, कारण त्याचं मूल स्थिर आहे. तसंच कोणी कितीही टीका केली, अपमान केलं किंवा दुर्लक्ष केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी समजत नाही तोपर्यंत. एखादा सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय, तुमच्या कल्पनांना वेड ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय, नावे ठेवतोय, तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चपखल उत्तर द्यावं. पण खऱ्या खेळाडूंचे उत्तर वादात नाही तर कामगिरीत असतं. कृतीतून दिलेलं उत्तर हे कायम लक्षात राहतं, शब्द विसरले जातात. समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला मीटिंगमध्ये हसून उडवतो, तुम्ही त्यावर काहीही प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळात मेहनत घेता, रिसर्च करता, तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता, तेव्हा त्या माणसाला बोलायलाच जागा शिल्लक राहत नाही. शब्दातून वाद वाढतो, पण कृतीतून आपण आपली लायकी सिद्ध करतो. एक वेळ अशी येते की ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात. होय मित्रांनो, आपण स्वतःवरती जर विश्वास ठेवला तर आपल्यासाठी अशक्य असे काही नाही आणि आपण जर प्रामाणिकपणे प्रयत्न करत असू तर भगवंत आपल्या पाठीशी कायम असतात. आपण आपल्या कर्मावरती लक्ष ठेवायचं आणि प्रामाणिकपणे कर्म करायचं, आपल्या देव आपल्या पाठीशी असतो. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल, विषारी लोकांपासून अंतर ठेवावं लागतं. त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःचं वातावरण स्वच्छ ठेवा. मानसिक सोशल डिस्टन्सिंग ही स्वतःवर प्रेम करण्याची एक सुंदर प्रतिक्रिया आहे.
प्रत्येक वेळेस तणाव, टोमणे, अपमान याला रागाने किंवा मौनाने उत्तर देणे गरजेचे नसते. कधी कधी हसून उत्तर देणं सुद्धा शहाणपणाचं ठरतं. अशा विपरीत बुद्धीच्या लोकांना असं वाटतं की तुम्ही रागवाल, भांडण कराल, पण जर तुम्ही संयम हळूहळू ठेवलात तर तुम्हाला हळूहळू भांडणात रसही उरणार नाही. तुम्ही जर शांत राहिलात, संयम ठेवलात तर कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो. सहन करणे म्हणजे कमजोरी नाही, ही तीच वेळ आहे जिथे खऱ्या ताकदीची परीक्षा असते. वादात उडी घेणं सोपं असतं, पण शांत राहून पुढे जाणं हे खऱ्या योद्ध्याचं लक्षण असतं. आपलं मन कोणीही अस्वस्थ करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना परवानगी देत नाही. त्यामुळे मित्रांनो, जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेचच भावनिक होऊन उत्तर देणे हा मूर्खपणा ठरतो. पण जर तुम्ही योग्य वेळ, योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर फक्त प्रभावी नाही तर स्मरणीय ठरते. तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा आणि तुमचं प्रेझेंटेशन जेही असेल ते चांगल्या पद्धतीने द्या. तुमची आयडिया हीच तुम्हाला चांगलं आणि योग्य पद्धतीने तुम्हाला पुढे घेऊन जाईल. तुमचं बोलणं, तुमचं काम प्रामाणिक ठेवा, स्वतः प्रामाणिक राहा आणि भगवंताचे प्रिय बना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा स्वामी नामाचा जयघोष तुम्ही करत राहा आणि हा संदेश प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद.